नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये कापूस या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे अमरावती. अमरावती या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 105 क्विंटलची. तर कमीत कमी कापसाला दर आहे 7050 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7375 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7212 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो सावनेर. सावनेर या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 2900 क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे 6975 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 7000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो किनवट. किनवट या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 605 क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे 7000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7406 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे मित्रांनो 7283 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो भद्रावती. भद्रावती या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 369 क्विंटलची. तर सर्वसाधारण दर आहे, कमीत कमी दर आहे 6500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे मित्रांनो 6750 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो सिरोंचा. सिरोंचा या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 120 क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे मित्रांनो 6600 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 6800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो पारशिवनी. पारशिवनी या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 1855 क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे 6850 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7050 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे मित्रांनो 6950 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो अकोला. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे मित्रांनो 97 क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे 7150 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7401 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7275 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील काही बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.